झाला का पेटला का काय यो मोबाईल झाला बंद. धनी, हे घ्या मोबाईल आणि जरा बघा काय झालंय ते.
काय झालं?
जरा बघा काय झालंय ते.
काय केलं त्याला आणि काय चालू विना काय केलं त्याला?
अहो, तुम्हाला हातभार लागावा म्हणून पीएम किसान योजनेची WhatsAppला फाईल डाउनलोड केली, पण तो जळला आणि पेटला. काय झालं बघा तेवढं.
अरे, कशाला का ते बसली तीच फोन मध्ये काय करीत? तुला हजार वेळा सांगितलं तर ते तसलं काय डाउनलोड करू नकोस. हे बघा मंडळी, ऐका, हे घ्या आता, काय उपयोग नाही याचा आता. हे बघा मंडळी, तुम्हाला सांगतो, WhatsAppला का नाही पीएम किसान योजनेचं APK file म्हणून येते, डाउनलोड केली आणि तुम्ही इन्स्टॉल करायला गेला का नाही मोबाईल तुमचा बंद पडतोय, हँग होतोय, हँग मोबाईल. भ्यायचं नाही, हँग झाला की तुमचा सगळा पत्ता गोल होतोय. तेव्हा WhatsAppच्या सेटिंग मध्ये जावा आणि काय जे डायरेक्ट ऑटो डाउनलोड असेल का नाही ते सगळे बंद करा. आपल्या परमिशन शिवाय काय डाउनलोड व्हायला नको त्या WhatsAppला. आणि टू स्टेप व्हेरिफिकेशन चालू करून ठेवा, नाहीतर का नाही होय मग तुमच्या दाल्याने किती जरी पैसा कमीलेला असला ना तर लाडक्या बहिणीचा पैसा असला का नाही तो गायब होणार. त्यापेक्षा का नाही सगळ्यांनी सांभाळून राहावा आणि असली APK file ते काय का नाही डाउनलोड करू नकोसा. चला, रामकृष्ण हरी.